या ठिकाणी सालाबादप्रमाणे आई पद्मावती देवीच्या उत्सवानिमित्त मौजे भुगाव, तालुका मोर्शी, जिल्हा पुणेकरांचं भव्य आणि दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं, ज्या मैदानामध्ये जवळपास 40 गट झाले, म्हणजे 280 बैलगाडी स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. त्या सर्वांचं या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. 40 गटामध्ये 4 सामने झाले, 2 गट बाद झाले, एकूण 42 गाड्या सेमीसाठी पात्र झाल्या. 6-6 7 सेमी झाले आणि 7 सेमीमध्ये 7 गाड्या फायनलसाठी, एका सेमीमध्ये सामना झाला, त्यांच्यात संगनमत झालं आणि 7 गाड्या क्वार्टर फायनलसाठी पात्र झाल्या आणि क्वार्टर फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनलचे 7व्या क्रमांकाचे मानकरी आहे. तास क्रमांक 7 वरून आलेली गाडी राहुल कांबळे भुगाव गजरा फॅन्स क्लब या गाडीचा 7वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली गोपीनाथ गणपत तुंबे कर्जत टेंबरे यांचा निशाणा आणि त्याच्या भुया प्रमाण सातारा यांचा गोविंदा त्या आजच्या पद्मावती केसरी मैदानातील क्वार्टर फायनलचे 7 नंबरचे मानकरी ठरले.
क्वार्टर फायनलचे 6 नंबरचे मानकरी आई पद्मावती देवी उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य पद्मावती केसरी आणि क्वार्टर फायनलचे 6व्या क्रमांकाचे मानकरी आहे. तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी नाथ साहेब प्रसन्न ऋषिकेश शेलार बोरकरवाडी कार्तिक महेंद्र मोकर धनकवडी या गाडीचा 6वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली कार्तिक महेंद्र मोकर धनकवडी आदित्य शेलार ऋषीभाऊ शेलार यांचा पुष्पाणी दुर्गवाडी बारामतीकरांचा हरण्या त्या आजच्या पद्मावती केसरी मैदानातील क्वार्टर फायनलचे 6 नंबरचे मानकरी ठरले.
पद्मावती केसरी सन 2025 दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान आणि या मैदानातील क्वार्टर फायनलचे पंचम क्रमांकाचे मानकरी आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी काळूबाई प्रसन्न दत्त सेवा प्रतिष्ठान शिर्डी साकुरी समृद्धी आरणे या गाडीचा पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली अविनाश पांडुरंग समृद्धी बारणे यांचा सोन्या आणि तेथील बाजीपाला त्या आजच्या पद्मावती केसरी मैदानातील क्वार्टर फायनलचे 5 नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी कोकणी बाबा प्रसन्न विठाबाई तुकाराम चांदरे गाव सुसगाव तालुका मोर्शी या गाडीचा चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली कोकणी बाबा प्रसन्न विष्णू तुकाराम चांदरे सुसगाव यांचा प्रेमान चतुर्थीला आयुष पाटील देवराजा पुणेगाव हॉटेल पुणा बाबा पुणेगाव यांचा सुंदर पाला सुंदर आणि थैमान आजच्या पद्मावती केसरी मैदानातील क्वार्टर फायनलचे 4 नंबरचे मानकरी ठरले.
दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान पद्मावती केसरी सन 2025 आणि या मैदानातील क्वार्टर फायनलचे तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न चतुर्मुख प्रसन्न नांदेगाव मोशी या गाडीचा क्वार्टर फायनलमध्ये तृतीय क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिली चेअरमन वसंत पांडुरंग आंबेकर ऋषिबा पांडुरंग शिंदे यांच्या या ठिकाणी हळद्या पाला आणि महेश रानोडे रशीद रानोडे यांच्या ठिकाणी सुंदर पाला सुंदर आणि हरण्या आजच्या भव्य दिव्य अशा पद्मावती केसरी मैदानातील क्वार्टर फायनलचे 3 नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं मैदान आणि या मैदानामध्ये क्वार्टर फायनल झाला. दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली.
त्यामध्ये द्वितीय क्रमांकाचे मानकरी आहे. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी आई जानुबाई प्रसन्न, आई तुळजाभवानी प्रसन्न, जयेश अभिजित भैया पवार, थैमान ग्रुप साखरवाडी या गाडीचा क्वार्टर फायनल मध्ये द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली गोटेभाऊ शिंदे नेरे मुळशी यांचा श्रावण पाळा फुगावकरांचा कालीपाळा. काली आणि श्रावणाच्या पद्मावती केसरी मैदानातील क्वार्टर फायनलचे 2 नंबरचे मानकरी ठरले.
आणि क्वार्टर फायनल प्रथम क्रमांकाचे मानकरी आई पद्मावती उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भोगावकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील क्वार्टर फायनल प्रथम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी गणेश सागर शिला भोगाव गोपीनाथ तुंगे कर्जत या गाडीचा क्वार्टर फायनल मध्ये प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली कुमारी सानवी निखिल पवार, स्वप्नील शेठ पवार, न्यू कोपरे अपसिंगे, अमर पवार अपसिंगे यांचा गुरुबाई पाला संपतना कापसे माळवाडी, माळवाडीकरांचा नगऱ्या 7474 त्याच्या क्वार्टर फायनल मैदानातील पद्मावती केसरी मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले. हा क्वार्टर फायनलचा निकाल होता. विजेत्या सर्व साथी बैलगाडी मालकांचं, चालकांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.